नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता यूट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडता यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट असं तुम्हाला वाटलं असेल, तुम्ही पाहिलं असेल, जिल्हा न्यायालय भरती. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीची खरं तर डिसेंबरमध्ये जाहिरात आली होती 2023ला. डिसेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, एप्रिल आलेले मित्रांनो, तब्बल 5 महिने होऊन गेलेले आहेत. कुठल्याही पद्धतीची अजून भरती प्रक्रिया पूर्ण झाली नाही. त्यांचं जे शेड्यूल होतं ते शेड्यूल पण मी तुम्हाला दाखवणार आहे. बाकीच्या काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला त्याच्या संदर्भातल्या अधिकृत काही गोष्टी सांगणार आहेत. तत्पूर्वी जे नवीन विद्यार्थी त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे, शेजारी बेल आयकॉन पण प्रेस करायचं, अतिशय महत्त्वाचे आहे. अद्याप आपली दुसरी Responce Sheet, ज्याला सेकंड Responce Sheet म्हटलं जातं, ते अद्याप आलेलं नाही. कोर्टची भरती 5 महिने झाले तरी अजून भरती प्रक्रिया पूर्ण झाली नाही. इथून पाठीमागं असं होतं, 5 आठवड्यामध्ये डायरेक्ट जॉईनिंग भेटत होती. 5 आठवड्यामध्ये का? कारण का ऑनलाईन होतं. आठवड्याच्या आठवड्याला प्रत्येक इव्हेंट होत होता आणि प्रत्येक टॉपिक, प्रत्येक इव्हेंट त्यांचा एक 4-4 5-5 दिवसाच्या गॅपवरती व्हायचा आणि त्या ठिकाणी फास्टमध्ये सिलेक्शन प्रोसेस असे. यावर्षी पहिल्यांदा TCSकडे परीक्षा दिली, TCSनी कारभार केला, सगळं काही कारभार TCSच्या हातात असल्यामुळं पूर्णपणे प्रक्रिया ठप्प झालेली आहे. अजून सेकंड Responce Sheet, पहिली Responce Sheet आलेले बरेच दिवस होऊन गेले, अजून सेकंड Responce Sheet पण आलेली नाही. आणि ही जिल्हा कोर्टाचे निकाल कधी लागणार यामुळे निकाला वाट पाहून पण उमेदवार पण हैराण झालेत. एकतर जिल्हा कोर्ट संदर्भात अपडेट देणारा मी व्यक्ती, मी प्रत्येक अपडेट देतो. मी फक्त यासाठी व्हिडिओ सांगिततोय का बाळांनो, तुम्ही कॉल SMS करताय रोज, सर जिल्हा न्यायालयाचे अपडेट करा, रोज व्हॉट्सअपला मेसेज, प्रत्येकाला रिप्लाय नाही देऊ शकत, कारण काही अपडेटच नाही आलेले जिल्हा कोर्टाचे, तर अपडेट देणार कुठून तुम्हाला? बराच प्रयत्न, भरपूर प्रयत्न केलेत मी काय अपडेट काढण्याचा, परंतु कुठेही बारकावे अपडेट नाही. सगळं काय आचारसंहितेचा त्या ठिकाणी हे बसलेलं आहे. आचारसंहितेमुळे कुठली हालचाल व्हायला तयार नाही. आणि दुसरी गोष्ट असे का MPSCचा पण निकाल पेंडिंगला आहे, लिपिकचा MPSCचा पण निकाल लागणार आहे. MPSCचा निकाल आणि कोर्टाचा निकाल लागला तर टेस्ट सिरीज आपलं सॉरी ते दोघांचं जे आपली स्किल टेस्ट आहे ती स्किल टेस्ट सोबत तो, कारण का स्किल टेस्ट दोघांच्या पण TCSच घेणार आहे, कोर्टाच्या पण आणि MPSCच्या पण, त्याच्यामुळे ती पण एक परत गडबड आहे. त्याच्यामुळे दुसरी Responce Sheet कधी येणार आहे? दुसरी Responce Sheet आपल्याला मार्चच्या एंडिंग येणं अपेक्षित होतं, मात्र मार्च एंडिंगपर्यंत आपली दुसरी Responce Sheet आलेली नाही. आता आपली सेकंड Responce Sheet ही एप्रिल एंडिंगपर्यंत येणं नक्की अपेक्षित आहे. आणि जर एप्रिल एंडिंगपर्यंत आपली सेकंड Responce Sheet आली नाही तर 20 मे नंतरच सगळी प्रक्रिया आपली सुरू होईल, कारण का 20 मेला महाराष्ट्रातला शेवटचं इलेक्शनचा टप्पा आहे, 5वा टप्पा. त्याच्यानंतर 20 मे नंतर काय होणार आहे, आपली आचारसंहिता संपेल, सगळं ओपनली होऊन जाईल. मग त्याच्यानंतर म्हणजे तब्बल अजूनही आपल्याला पूर्णपणे प्रक्रिया पार पाडण्यासाठी 1-2 महिने वेट करावा लागेल. तुम्ही म्हणाल सर तुम्ही तर म्हणले टाइम टेबल, टाइम टेबल दाखवतो तुम्हाला, पाहत राहा टाइम टेबल.
हा त्यांचा टाइम टेबल होता. मी याच्यावरती तुम्हाला मागा बघा इथे इम्पॉर्टंट इन, आता तुम्हाला दिसणार नाही बरं का ती प्रिंट याची थोडीशी. Important notes important information of Maharashtra district court IBPS recruitment. त्यांनी सांगितलं होतं जाहिरात कधी पब्लिश झाली, 1/12, 1 डिसेंबर जाहिरात पब्लिश झाली. 4/12/2003ला म्हणजे घोषणा झाली. 4/12 पासून फॉर्म भरायला सुरुवात झाली. 18/12ला लास्ट डेट होती बाळा बेट्या. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं होतं जानेवारीमध्ये रिझल्ट ऑफ स्क्रीनिंग टेस्ट, जानेवारीच्या एंडिंगलाच आपली एक्झाम झाली. एक्झामच ऑलरेडी जानेवारी झाली नाही, लगेच त्याचा निकाल पण होता, पण एक्झामच ऑलरेडी उशिरा झाली. त्याच्यानंतर त्यांनी फायनली सांगतो हे काय आहे, त्यांनी त्यांना डायरेक्ट सगळं selection, result of English typing test, interview of the post of stenographer 24 March, sorry February March, म्हणजे आपली सगळी प्रक्रिया ही फेब्रुवारी मार्चमध्ये होणार होती आणि एप्रिलमध्ये आपल्याला जॉईनिंग भेटणार होती आपल्याला, म्हणजे जे जे विद्यार्थी कॅन्डिडेट आहेत त्यांना, जे शिपाई पद किंवा लिपिक पदासाठी, म्हणजे एप्रिलमध्ये काय होणार होतं, एप्रिलमध्ये तुम्हाला जॉईनिंग पण भेटणार होते असं त्यांचं होतं. म्हणजे 1 एप्रिल मी एक माहिती काढली होती अधिकृत, मला असं कळलं होतं का 1 एप्रिलला जॉईनिंग देणार आहे कोर्टातल्या. मी काही कोर्टातले मित्र परिवार आहे त्यांना विचारलं होतं, म्हणजे 1 एप्रिलपर्यंत तुमची जॉईनिंग होऊन जाईल. मात्र अद्यापही कुठल्याही पद्धतीत तसं झालेलं नाही आलं लक्षामध्ये. मात्र त्यांनी कधी का आता मग याच्याहून एक कळतं आता आपल्याला काय होणार, आता काय होणार आहे बघा इथं याच्यात दिलेले सगळ्या रेशोमध्ये. आता काय होणार आहे, आपली सेकंड Responce Sheet, लिपिकवाल्यांचं सांगतो, शिपाईवाल्यांचं पण सांगतो. सेकंड Responce Sheet, second response sheet आल्यानंतर काय होणार आहे, शिपाईवाल्यांची डायरेक्टली स्किल टेस्ट होईल, लिपिकवाल्यांची कट ऑफ लागेल. एकाच 10, एकाच 7, हा एकाच 7 मध्ये जेवढे बसतील आणि शिपाईचे एका 7 मध्ये जेवढे बसतील त्या मापात कट ऑफ लागेल, त्याला शॉर्ट लिस्ट मानता येणार नाही, तो कट ऑफ असेल तेवढ्या विद्यार्थ्यांचे परत पुढे स्किल टेस्ट होणार आहे. मग इंग्लिशची मराठी बेसिकली लँग्वेज आहे, आधी मराठी होईल, मराठी झाली की मग इंग्लिश होईल आणि मग परत निकाल, म्हणजे बराच वेळ जाणार आहे. फायनली निकाल लागेपर्यंत अजून 2-2.5 महिने ते घेऊ शकतात. पहिल्यांदाच कोर्टाची एवढी लेंदी प्रोसेस झाली नाही, एवढी ढिल्ली प्रोसेस कधीच नसते कोर्टाची. आचारसंहिता आल्या, इलेक्शन आलं, निवडणूक आल्या, कारण का भरती ही 5 वर्षातून होती, ती दरम्यान 18-19च्या दरम्यान झाली, ती 18-19च्या दरम्यान भरतीच्याच इलेक्शनच्याच काळामध्ये झाली होती, त्याच्यामुळे परंतु ऑफलाईन असल्यामुळे त्याच्यावरती कुठल्या प्रकारचं सावट नव्हतं. मित्रांनो, तत्पूर्वी जे माझे विद्यार्थी मित्र आहेत का जे सगळे पोलीस भरतीची तयारी करतात त्या मित्रांसाठी मित्रांनो मी उद्यापासून आपली एक बॅच सुरू होते, त्या बॅचचं तुम्हाला थोडक्यात एक माहिती देतो, थोडंसं व्हिडिओ बाजूला ठेवून परत बाकीच्या काही गोष्टी आहे कोर्टासंदर्भातलं ते मी सांगतो. अतिशय महत्त्वाचे हारदे सर संचालक हारदेज ऑनलाईन पोलीस अकॅडमी आयोजित भव्य जम्बो टेस्ट सिरीज आहे. हवी असेल पोस्ट तर घ्या मग टेस्ट, ते पण एकदम बेस्ट. 50 पेपर PDF स्पष्टीकरणासह सराव पेपर स्वरूप वैशिष्ट्य मित्रांनो काही गरज नाही सांगायची, तुम्हाला माहिती आहे. सुपर 50 नावाची बॅच क्रमांक 2 आहे, 22 एप्रिलपासून म्हणजे उद्यापासून ही बॅच सुरू होते मित्रांनो. मित्रांनो फक्त 200 रुपये फी असणारे, 50 पेपर भेटणार तुमचे, 50 पेपर PDFच्या स्वरूपात भेटणारे, पेपरचं 50 पेपर होईपर्यंत असणारे, पेपर लेखीचे नाही, 50 पेपर होईपर्यंत.
आणि मित्रांनो, दर्जेदार टेस्ट सिरीज असणारी, स्पष्टीकरण सुद्धा असणार आहे पूर्ण, नंतर त्याचं सर्व स्पष्टीकरण सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्याच्यामुळं अतिशय महत्त्वाची अशी टेस्ट सिरीज आहे, ती टेस्ट सिरीज तुम्ही लावू शकता. त्या टेस्ट सिरीजचा संपर्क करण्यासाठी मित्रांनो माझा मोबाईल नंबर दिसतो या ठिकाणी खाली तुम्हाला 9766853675, 9766853675 या मोबाईल नंबरवरती मला SMS करा, व्हॉट्सअपला SMS करा. ज्यांना पेमेंट करायचं आहे 200 रुपये गुगल पे किंवा फोनपे त्या नंबरवर करून तुम्ही डायरेक्टली ॲडमिशन पण करू शकता, अडचण नाही. फक्त एक आहे की सर्वांनी काळजीपूर्वक माहिती वाचूनच प्रवेश घ्या, लक्षामध्ये, ठीक आहे. चला, अशा पद्धतीने मित्रांनो, अशा पद्धतीनं कोर्टाच्या निकालाची जी आतुरता आहे आपल्याला, सेकंड Responce Sheetची असेल किंवा काय असेल तर ते अद्याप आलेली नाही कुठलीच. उमेदवार हैराण झालेले आणि तुमच्यापेक्षा हैराण मी आहे, कारण का सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला फक्त एकट्याला विचार करायचा आहे, मला इथं प्रत्येकाला तोंड द्यायचं. प्रत्येक विद्यार्थी मला मेसेज, तुम्हाला आता मी मेसेज पण दाखवले असते, पण आता या ठिकाणी मी थोडंसं हे नाही तर मी मेसेज पण दाखवलो. प्रत्येक विद्यार्थ्याला मला तोंड द्यायचं का बाबा कशा पद्धतीनं काय आहे, प्रत्येक जणाचा रोजचा कॉल SMS असतो, परंतु काळजी नका करू, आता कॉल SMS करू नका, काय असेल ते कॉल SMS करू नका. तुम्हाला एक सांगतो, कोर्टाची काय अपडेट आली, कोर्टाची काय माहिती भेटलं तुमच्या आधी मीच देईन, एवढं बाकी फिक्स आहे, तुमच्या आधी मी सांगेल, एवढं बाकी फिक्स, त्याच्यामुळे काळजी करू नका. लवकर जेवढ्या 5, 6, 10 दिवसामध्ये आपल्याला काहीतरी नक्कीच सेकंड Responce Sheetबद्दलची खात्रीशीर माहिती मिळू शकते आणि ती माहिती मिळाली का माहिती मिळाल्यानंतर मी सुद्धा तुम्हाला खात्रीशीर पद्धतीने माहिती देऊ शकतो. हे बघा, ही आपली जाहिरात होती मित्रांनो, किती छान जाहिरात होती, एवढे जागा बिगा फॉर्म बिम आले होते सगळं वगैरे, काय कसं होणार आहे अभ्यासक्रम वगैरे. आता याच्यातलं काय झालेलं आहे, यातले 2-3 टप्पे आपले पुरे झालेत. आणि लक्षामध्ये चाळणी परीक्षेचा जो टप्पा होता तो पूर्ण झालेला आहे आपला, आणि लक्षामध्ये. त्याच्यानंतर दुसरी आता डायरेक्ट टप्पा कुठे येणार आहे, इंग्रजी टंकलेखक शिपायांवाल्यांसाठी आणि लिपिकवाल्यांसाठी, शिपाईवाल्यांसाठी डायरेक्ट आता हे मधले टप्पे कॅन्सल असणार आहे. शिपाईवाल्यांसाठी डायरेक्ट तुम्ही आता स्वच्छता आणि चापल्यता चाचणी यासाठी तुम्ही येणार आहे आणि स्वच्छता आणि चापल्यता चाचणी संदर्भातलं मार्गदर्शन मी करणार आहे तुम्हाला. लिपिक टंकलेखक क्लर्कच्या संदर्भातलं, फॉन्ट संदर्भातलं पण मार्गदर्शन मी तुम्हाला करणार आहे, मात्र ते नंतर. आणि मग नंतर आपले असणारे मुलाखत, एक मुलाखत जरुरी आहे आणि लक्षामध्ये पोस्ट केली. अशा पद्धतीने मित्रांनो होतं ते, जागा बिगा सगळं तुम्हाला मी सांगितलेलं आहे, काही विषय नाही. चालते मित्रांनो, ही छोटीशी अपडेट होती तुम्हाला देण्याचं मी काम केलं, त्याबद्दल तुम्ही शेवटपर्यंत पाहिलं त्याबद्दल धन्यवाद. आणि पोलीस भरतीची जर तयारी करत असाल तर तुम्हाला टेस्ट तर सांगितलंच मी, परंतु पुस्तकाच्या संदर्भात पण सांगतो, एक अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे 45,000 जम्बो, अतिशय प्रसिद्ध असं महाराष्ट्रात खूप खपाचं अतिशय पसंतीचं असणारं हे पुस्तक म्हणजे 45,000 प्लस जम्बो. हे केवळ साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे, फुल्ली अपडेटेड एडिशन आहे मित्रांनो. 45,000 प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण, the smart book one stop solution, the next generation smart book, सर्व विषयातील प्रत्येक घटकाची स्मार्ट रचना, 45,000 प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण असणारं, लेटेस्ट 2024 मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचं सखोल विश्लेषण असणारं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपडेटेड चालू घडामोडी सुद्धा असणार आहे. 45,000 जम्बो म्हणजे पोलीस भरतीचे ग्रंथ.
हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. सर्व प्रमुख बुक स्टॉलवरती लवकरच उपलब्ध नव्हे तर ते लवकर उपलब्ध झालेलं आहे, सगळीकडे उपलब्ध झाले. 9767165594ला तुम्ही संपर्क करू शकता. डेमो कॉपी शेजारील QR कोडवर तुम्ही पाहू शकता. ओके, ठीक आहे. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाची अशी अपडेट मी आज या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. मित्रांनो, काळजी करू नका, निकालामुळे सर्व विद्यार्थी हैराण झालेले आहेत, मात्र अजूनही अद्याप निकाल लागलेला नाही. पुढील प्रक्रिया कशी होणार, काय होणार याच्याबद्दल मी तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.